सर, चर्चा आहे की एन सी पी आणि अजित पवार आणि शरद पवारचे हे मर्जर होणार, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
अशी चर्चा फक्त माध्यमांमध्ये आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये अशा प्रकारची कुठलीच चर्चा नाही. आम्ही निर्णय घेतलेला आहे शरदचंद्र पवार साहेबांच्या सोबत राहायचा. पवार साहेबांनी निर्णय घेतलेला आहे इंडिया अलायन्सच्या सोबत राहायचा. त्याच्यामुळे ह्या सर्व चर्चा निरर्थक आहे. मीडिया स्पेक्युलेटेड चर्चा आहे. काही वेस्टेड इंटरेस्टनी पेरलेल्या चर्चा आहेत.
काही सांसद नाराज आहे त्याच्याबद्दल?
आमच्या संसद जे मेंबर आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट, त्यांची तारीफ, त्यांच्या पार्लमेंटरी परफॉर्मन्सची तारीफ देश पातळीवर होत आहे. त्याच्यामुळे आमच्यातला कुठला सांसद नाराज आहे असं मला वाटत नाही.
जर मर्जर झाली तर काय परिस्थिती?
जर तर राजकारण चालत नाही. आमची पार्टी वेगळी आहे, आमची विचारधारा वेगळी आहे. पवार साहेबांच्या सोबत राहण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी गेल्या अडीच वर्षाआधी यशवंतराव चव्हाण सेंटरला घेतलेला आहे.